अयोध्येतील राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. या ऐतिहासिक सोहळ्याकडे संपूर्ण जगाचे लक्ष लागले आहे. प्रभू श्रीरामांचरणी प्रत्येक रामभक्त काही ना काही सेवा करत आहे. या सोहळ्यासाठी नागपूरचे प्रसिद्ध शेफ Vishnu Manohar हे अयोध्येत प्रभू रामांची आगळीवेगळी सेवा करणार आहेत. अयोध्येत भव्य राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यानंतर एक आगळावेगळा विक्रम रचला जाणार आहे. Vishnu Manohar अयोध्येत तब्बल 7,000 किलो शिरा बनवणार आहेत. या शिऱ्याचा प्रभू श्रीरामांना भोग लावल्यानंतर हा खास शिरा 1.5 लाख रामभक्तांना Prasad म्हणून दिला जाणार आहे. अनेक विश्वविक्रम करणारे महाराष्ट्राचे प्रसिद्ध शेफ Vishnu Manohar आता अयोध्येत सुद्धा असाच एक विक्रम रचणार आहेत. अयोध्येत बनवण्यात येणाऱ्या शिऱ्यासाठी प्रचंड मोठ्या आकाराची खास सर्जिकल स्टीलची कढई बनवण्यात येणार आहे. ही कढई सध्या नागपूरमध्ये बनवण्यात येत आहे. शेकडो किलो वजनाची कढई लवकरच Ayodhya च्या दिशेने रवाना होईल. त्याआधी या कढईची नागपूर जिल्ह्यातील विविध मंदिरात विशेष पूजा केली जाणार आहे. शिरा बनवण्यासाठी लागणारे पदार्थ देशातील वेगवेगळ्या भागातून मागवण्यात आले आहेत. शिरा तयार करण्यासाठी लागणारा रवा नागपुरातून जाणार आहे, तर तूप खास तिरुपतीवरून आणले जाणार आहे. शिऱ्यात टाकण्यासाठी लागणारा सुकामेवा काश्मीरमधून आणण्यात येणार आहे. हा विक्रम माझा वैयक्तिक नसेल, तर तो प्रभू श्रीरामांच्या चरणी अर्पण करण्याच्या भावनेतून हाती घेतला आहे, अशी भावना Vishnu Manohar यांनी व्यक्त केली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.